सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या मिरज हायस्कूल शाळेचा कनिष्ठ लिपिक देवेश लक्ष्मण नलवडे याला शाळेत परीक्षेच्या फीच्या पैशाची अफरातफर केल्याप्रकरणी महापालिका आयुक्त सुनील पवार यांच्या आदेशाने उपायुक्त स्मृती पाटील यांनी निलंबित केले आहेत चार पाच सहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस दरम्यान मिरज हायस्कूल शाळेमध्ये राज्य रेखा कला संचनालय महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून प्राथमिक चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या मिरज शहरातील आणि तालुक्यातील जवळपास सव्वीस शाळेतील सहाशे पंच्याण्णव विद्यार्थी या परीक्षेला बसले होते नववी आणि दहावीच्या विद्यार्थी या परीक्षेला बसतात दहावीच्या विद्यार्थ्यांना जवळपास या परीक्षेतील सात गुण दहावी बोर्डाच्या परीक्षेत जमा केले जातात या सर्व विद्यार्थ्यांनी प्रत्येकी शंभर रुपयेप्रमाणे फी आपापल्या शाळेत जमा केली होती मिरज हायस्कूल ही शाळा केंद्र असल्यामुळे सर्व शाळांना ही फी मिरज हायस्कूलमध्ये जमा केली होती मात्र सहाशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांच्या अकरा शाळेतील जवळपास तीनशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांच्या प्रत्येकी सत्तर रुपये प्रमाणे पंचवीस हजार साठ रुपये एवढी रक्कम क्लार्क देवेश नलवडे याने बोर्डाकडे बोर्डाकडे जमा केली नाही त्यामुळे परीक्षा बोर्डाने या तीनशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांचे परीक्षेचे रिसीट पाठवले नाही त्यानंतर नलवडे याने मुख्याध्यापक यांच्या लेटर हेड शिक्का वापरून त्यावर मुख्याध्यापक यांची खोटी ही करून परीक्षा बोर्डाकडे बोगस पत्रव्यवहार केले यानंतर या, या विद्यार्थ्यांना विना रिसीट परीक्षेस बसवण्यात आले सदर परीक्षेचा निकाल एक फेब्रुवारी रोजी लागला मात्र निकाल लागल्यानंतर सदरच्या या तीनशे विद्यार्थ्यांचा निकाल मिळाला नाही त्यामुळे शाळेने याबाबत परीक्षा बोर्डाकडे पत्रव्यवहार केल्यानंतर संपूर्ण प्रकार समोर आला त्यामुळे या सर्व तीनशे विद्यार्थ्यांची परीक्षा फी जमा केली नसल्यामुळे बोर्डाने यांचा निकाल अडवला आहे त्यामुळे या सर्वच विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे सदरच्या प्रकरणाची चौकशी केल्यानंतर महापालिका आयुक्त सुनील पवार यांच्या आदेशानुसार उपायुक्त स्मृती पाटील यांनी कनिष्ठ लिपिक देवेश नलवडे याला निलंबित केले आहे तसेच त्याच्यावर फौजदारी दाखल करण्याची तक्रार मिरज पोलिसात दिली आहे या प्रकरणी आणखी काही जणांची चौकशी होणार असून यातील दोषींच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती महापालिका उपायुक्त स्मृती पाटील यांनी दिली